नमस्कार, आज आपण जाणून घेऊया महाभारतातील आणखी एक रंजक कथा. कौरव आणि पांडवांच्या युद्धात द्रोणाचार्यांनी कौरवांचे सेनापतीपद स्वीकारल्यानंतर पांडव सेनेवर तिखट हल्ला चालू केला. द्रोणाचार्यांचा आपला मुलगा अश्वत्थामावर अतिशय जीव आहे हे भगवान श्रीकृष्णास माहिती होते. त्यामुळे त्यांनी द्रोणाचार्य यांना अश्वत्थामा मेला असे पटवून देऊन त्यांची युद्धाची इच्छा संपवण्याची योजना आखली. योजनेनुसार भगवान श्रीकृष्णांनी भीमाकरवी एका अश्वत्थामा नावाच्या हत्तीचा वध केला व अश्वत्थामा मेला अशी आवई उठवली. द्रोणाचार्य हे धर्मराज युधिष्ठिर यांनाच ही गोष्ट खरी की खोटी हे विचारणार हे भगवान श्रीकृष्णांना माहिती होते. म्हणून त्यांनी युधिष्ठिरास तू फक्त हो म्हण आणि नंतर नरोवा कुंजरोवा हे वाक्य म्हणण्यास सांगून ठेवले होते. आणि जेव्हा युधिष्ठिर नरोवा कुंजरोवा म्हणेल तेव्हा युद्ध सैन्यात जोरजोरात रणशिंगे फुंकण्यास सांगून ठेवले. योजनेप्रमाणे जेव्हा द्रोणाचार्य यांनी युधिष्ठिरास त्याबद्दल विचारले तेव्हा त्यांनी हो, परंतु नरोवा कुंजरोवा हे सांगितले. परंतु द्रोणाचार्य यांनी फक्त हो इतकेच ऐकून शस्त्रे खाली ठेवली आणि इकडे धृष्टद्युम्नाने या संधीचा फायदा घेत त्यांचा वध केला.